नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपला असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहिला प्रश्न काय पहा, नुकतेच कोणत्या राज्याने मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना लॉन्च केली आहे? तर उत्तराखंड राज्याने या ठिकाणी बघा मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना लॉन्च केलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कधीपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे? तर दोन एप्रिल. लक्षात ठेवायचे पहा, दोन एप्रिल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन एप्रिलपासून. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा क्रिकेटपटू स्टीव्ह स्मिथने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर ऑस्ट्रेलियाचा बघा स्टीव्ह स्मिथ. चॅम्पियन्स ट्रॉफी या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी भारतापासून बरोबर पराभव झाल्यानंतर ऑस्ट्रेलियाचा जो काही स्टीव्ह स्मिथ आहे बघा यांनी या ठिकाणी श ओ डी आयमधून बघा या ठिकाणी रिटायरमेंट जाहीर केली आहे. शरद कमल याने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर टेबल टेनिस खेळामधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकोणीस हजार धावा पूर्ण करणारा केन विल्यमसन हा कोणत्या देशाचा पहिला खेळाडू ठरला आहे? एकोणीस हजार धावा करणारा न्यूझीलंड. आता फायनल बघा भारत आणि न्यूझीलंडमध्ये होणार आहे बघा फायनल, आणि त्याच्यानंतर बघा चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता ठरणार आहे. भारताच्या विधी सचिवपदी बघा भारताच्या विधी सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अंजू राठी राणाची या ठिकाणी नियुक्ती झालेली. कोणाची? अंजू राठी राणा यांची. नेक्स्ट बघा, I C सीने जाहीर एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवं स्थान पटकावलं आहे? तर विराट कोहलीने चौथं स्थान पटकावलेलं आहे. कोणत्या भारतीय ग्रँड मास्टरने Cannes International Open chess tournament जिंकली आहे? तर पी इनियान. लक्षात ठेवा, पी इनियानने जिंकली आहे. भारतामधील पहिल्या विश्व शांती केंद्राचं उद्घाटन कोठे करण्यात आलं आहे? तर गुरुग्राम. लक्षात ठेवायचं बघा, गुरुग्राम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. टिंबटिंब हे देशाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले. तर ज्ञानेश कुमार हे देशाचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. कोण? ज्ञानेश कुमार. आलं लक्षात? ज्ञानेश कुमार यांची भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि विवेक जोशी यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे. ज्ञानेश कुमार कोण आहेत? तर भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. लक्षात ठेवा, सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त. यांचा कार्यकाळ एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीसपर्यंत असणारे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे ते केरळ कॅडरमधील I A S, लक्षात ठेवा, I A S अधिकारी आहेत. सहकार मंत्रालयाचे मुख्य सचिव, संसदीय कामकाज विभागाचे सचिव, गृह खात्याचे सहसचिव आणि अतिरिक्त सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय निवडणूक आयोग. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली आहे. त्याचबरोबर पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी. मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार बनले आहेत. एस आर पी एफचा स्थापना दिवस केव्हा साजरा केला जातो?
लक्षात ठेवा, सहा मार्चला एस आर पी एफचा किती सहा मार्चचा एस आर पी एफचा स्थापना दिन साजरा केला जातो. तर याचा जर लॉंग फॉर्म पाहिला तर State Reserve Police Force S R P एफचा, मराठीमध्ये नाव राज्य राखीव पोलीस दल. स्थापना कधी झाली? सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय कुठे आहे? तर गोरेगाव, मुंबई या ठिकाणी. महासमादेशक आहे चिरंजीवी प्रसाद. लक्षात ठेवा, चिरंजीवी प्रसाद. पुढचा प्रश्न बघा, फोर्ब्स इंडियाने लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसद्वारे आयकॉन एक्सलन्स अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे? तर जय शहाला हा जो काय अवॉर्ड आहे हा देण्यात आला आहे. कोणाला? जय शहाला. जगामधील सर्वात महागडे चलन कोणत्या देशाचे ठरलं आहे? तर कुवैती दिनार सगळ्यात महागडं चलन ठरलेलं आहे कुवैती दिनार. एका कुवैती दिनारचे भारतीय रुपयामध्ये मूल्य किती रुपये? तर एक तिकडचा एक रुपया तेव्हा आपल्या इकडचे दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. लक्षात ठेवा. उरुग्वे देशाचे राष्ट्रपतीपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? यमांडू ऑर्सी यांची नियुक्ती झाली. बघा, उरुग्वे देशाच्या राष्ट्रपतीपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर यमांडू ऑर्सी यांची झाली आहे. राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची सातवी बैठक कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. लक्षात ठेवायचे, गुजरात या ठिकाणी. Dubai open E T P पाचशे टेनिस स्पर्धेचं एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं आहे? तर स्टेफानोस सि सिप्सिपास यांनी हे पटकवलेलं आहे. पहा, सध्या चर्चेत असलेले तंगानिका सरोवर कोणत्या खंडामध्ये? हे आफ्रिका खंडामध्ये आपणास पाहायला मिळते. दुसरी आशियाई योगासन स्पर्धा कुठे होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये दुसरी आशियाई योगासन स्पर्धा होणार आहे. I C C one day स्पर्धेमध्ये कोणी सर्वात जास्त षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर रोहित शर्मा. लक्षात ठेवा, रोहित शर्माने सगळ्यात जास्त या ठिकाणी सिक्स मारलेले आहेत.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे?
तर याचं बरोबर उत्तर बघा डी गुकेश. लक्षात ठेवायचं बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं जे काही विजेतेपद आहे ते डी गुकेशने पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद पटकावणारा डी गुकेश हा कितवा भारतीय ठरलेला आहे? तर दुसरा भारतीय व्यक्ती हा ठरलेला आहे. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेशने कोणत्या देशाच्या डिंग लिरेन याला चेकमेट करून जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलं? तर चीनच्या. लक्षात ठेवायचं चीनच्या. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर डोनाल्ड ट्रम्पला हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कोण एकूण संपत्तीचा चारशे अब्ज डॉलरचा टप्पा पार करणारे जगामधील पहिले व्यक्ती ठरले? तर इलॉन मस्क हे ठरलेले आहेत. कोण? Elon Musk. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर दिल्ली राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना चालू करण्याची घोषणा केली आहे. चौतीसव्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर सूर्यबाला. लक्षात ठेवायचं बघा, सूर्यबालाला या ठिकाणी जो काही चौतीसवा व्यास सन्मान आहे हा या सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. जॉन ड्रमानी महात महात्मा कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर जॉन ड्रमानी महामा, लक्षात ठेवा, हे घाना देशाचे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. खेलो इंडिया विंटर गेम दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर लडाख आणि जम्मू काश्मीरमध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसरास कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव या ठिकाणी देण्यात येणार आहे. कोणत्या जिल्ह्यामधील मन्याचीवाडी गावाला ग्राम ऊर्जा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे बघा, सातारा. कोणत्या जिल्ह्यातील टेकवडी हे महाराष्ट्रामधील दुसरं सौरग्राम ठरलं आहे? तर पुणे आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न काय बघा, कोणत्या राज्यातील अभय सहारेश्वर मंदिराला युनेस्को आशिया पॅसिफिक अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं? तर तमिळनाडू याचं बरोबर उत्तर बघा. इमॅन्युएल, काय प्रश्न बघा, इमॅन्युएल ओ उ एड्रागो याची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली आहे? तर बुर्किना फासो. कोणता देश आहे? Burkina Faso. B W F super शंभर गुवाहाटी मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन एक. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय फुटबॉल संस्थेने फिफाने दोन हजार तीस सालचा विश्वचषक हा कोठे होणार असल्याचं जाहीर केलं? तर सौदी अरेबिया या ठिकाणी होणार असल्याचं जाहीर केलं आहे बघा. युनिसेफ दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर अकरा डिसेंबरला हा साजरा करण्यात आला. कोणत्या बँकेने आर्थिक फसवणुकीविरुद्ध मुले हंटर या नावाने ए आय साधन सुरुवात केली? तर आर बी आयने हे चालू केलेलं आहे पहा. नेक्स्ट बघा, चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर माधव गाडगीळ. लक्षात ठेवा, माधव गाडगीळला सन्मानित करण्यात आलं.
युरोग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर एम एस धोनी. लक्षात ठेवा, एम एस धोनी. पुढचा प्रश्न बघा, क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणते विद्यापीठ जगामध्ये प्रथम क्रमांकाचं आहे? तर टोरंटो. लक्षात ठेवायचं बघा, टोरंटो विद्यापीठ हे आहे. कोणती संस्था क्यू एस क्रमवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतामधील विद्यापीठामध्ये अव्वल ठरली आहे? तर I I T Delhi आपलं करेक्ट आन्सर आहे. कोणती? I I T Delhi. B C C आयच्या कार्यकारी सचिवपदी कोणची नियुक्ती करण्यात आली आहे? तर देवजीत सैकियाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते कुठे वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या अनावरण करण्यात आलं आहे? तर जोधपूर या ठिकाणी अनावरण करण्यात आलं आहे. जागतिक मानवी हक्क दिन दोन हजार चोवीस हा कधी साजरा करण्यात आला? तर आपल्या सर्वांमध्ये दहा डिसेंबर. अमेरिकेमधील राज्य नेब्रास्काने कोणती तारीख महात्मा गांधी स्मृती दिन म्हणून घोषित केली? तर सहा डिसेंबर. आणि दरवर्षी गीता जयंती कधी साजरी करण्यात येते? तर अकरा डिसेंबरला ही साजरी करण्यात येते. Year O T T award दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती ठरली आहे? तर the railwayman. मी फटफट रिव्हिजन मारणार आहे, जेणेकरून आपले रिव्हिजन होईल. माधव नॅशनल पार्क हा कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, माधव नॅशनल पार्क हा आठवा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये पहा. जय शाह हे I C सीच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय व्यक्ती ठरले? तर हे पहा, पाचवे भारतीय व्यक्ती ठरलेले आहेत आणि सर्वात तरुणसुद्धा आहेत बघा. लक्षात ठेवायचे, सर्वात तरुणसुद्धा आहेत बघा. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर शरद पवार यांची या ठिकाणी निवड झाली आहे बघा. लक्षात ठेवायचं आपला, शरद पवार यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे? तर हे सुद्धा प्रश्न विचारला जातो. तर बघा, दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन होणार आहे बघा. आणि हे कितव्या नंबरचं आहे बघा, अठ्ठ्याण्णव्या नंबरचं आहे. आणि याचे स्वागताध्यक्ष बघा, स्वागताध्यक्ष आहेत शरद पवार. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दोन हजार पंचवीस या कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? ते या उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहेत. पेट्रोल आणि डिझेल विमानांच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली? तर विंडफॉल कर. कोणता कर आहे बघा तो विंडफॉल कर हा आहे. कोणत्या राज्याने ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केलं? तर अरुणाचल प्रदेशाचं करेक्ट आन्सर पहा. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे ब्रिज कोणत्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आला? तर रामेश्वरम या ठिकाणी बघा व्हर्टिकल लिफ्ट ब्रिज कार्यान्वित करण्यात आला. पुढचा प्रश्न बघा, जागतिक अपंग दिन हा कधी साजरा करण्यात येतो? तर तीन डिसेंबरला. लक्षात ठेवा, डिसेंबरमधले जे काही महत्त्वाचे दिवस आहेत बघा ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यापैकी बघा अपंग दिन हा तीन डिसेंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट पहा, नुकतेच कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, कोणत्या अभिनेत्याला नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर अशोक सराफ याचं करेक्ट आन्सर बघा. लक्षात ठेवा, अशोक सराफ. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे एफ बी आय याच्या संचालकपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड करण्यात आली आहे? तर कास पटेल. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला, कास पटेल हे आहेत. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर पी व्ही सिंधूने पटकवलं बघा, लक्षात ठेवायचं आहे पी व्ही सिंधू. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहून तुमचा थोडं जरी हेल्प होत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, जेणेकरून मला कळेल की माझी मेहनत आहे बघा ती नक्कीच काम करते. त्यामुळे एक नक्कीच एक लाईक करा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपले फालतू भरपूर चॅनल सबस्क्राईब केलेले आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला नोकरी लागणार आहे, त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांचे पण या ठिकाणी कोणताही पेपर असू द्या, कोणत्याही पेपरला बघा चालू घडामोडी हा विषय असतो, त्यामुळं हा व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की लावा किंवा आपल्या स्टेटसला शक्य झाल्यास, शक्य नाही म्हणजे नक्कीच लावा आपल्या स्टेटसला सुद्धा. तर बघा पुढचा प्रश्न आहे, भारत आणि मलेशिया दरम्यान क्वालालंपूर या ठिकाणी संयुक्त लष्करी सराव सुरू होत आहे, त्याला काय नाव दिलं आहे? तर हरिमाऊ शक्ती. काय बघा, हरिमाऊ शक्ती, भारत आणि मलेशिया दरम्यान. पुढचा प्रश्न बघा, भारत आणि कंबोडिया देशाचे लष्कर यांच्यामध्ये सिनबॅक्स हा पहिल्या संयुक्त टेबल टॉप सरावाची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर पुणे या ठिकाणी बघा याची सुरुवात झाली. कुठं? पुणे या ठिकाणी. अलीकडे कोणत्या राज्याला प्रतिष्ठेचा स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर महाराष्ट्राला या ठिकाणी बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या वर्षासाठी भारताची संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापनेच्या आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली? तर बघा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी झाली.